नमस्कार, राशन कार्ड धारकांना आता एक मोठी संधी मिळाली आहे आणि आता राशन कार्ड धारकांना आता एक मोठी खुशखबर बी आली आहे. आता राशन कार्डला आला एक नवीन जी आर. आता राशन कार्ड धारकांना आता मिळणार पैसे आणि तेही राशनासोबत. तर किती मिळणार ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब न केलं नसेल तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहता मिळेल. तर बघूया, भारतातील गोरगरीब कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण आणि स्वातंत्र्य निर्णय घेण्यात आला आहे. कारण या निर्णयामुळे गोरगरिबांना मदत मिळू शकते आणि शासनाने राशन कार्ड धारकासाठी एक नवीन योजना जाहीर केली आहे आणि या योजनामुळे बराच गोरगरिबांना फायदा मिळू शकतो. आणि ही नवीन योजना जाहीर केली, यामध्ये धान्याऐवजी थेट आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे धान्याऐवजी त्यांना थेट मदत मिळणार आहे. त्यांना आता त्यांच्या गरजाही पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला वार्षिक उत्पन्न जर नऊ हजार असतील तर त्यांना रुपयाची मदत मिळणार आहे. म्हणजे ज्यांचे उत्पन्न नऊ हजार असेल त्याला रुपयामध्ये म्हणजे पैसे मिळणार आहेत. तर किती पैसे मिळणार ते बी बघूया पुढे. तर या लेखात आपण या योजनेची सविस्तर माहिती घेऊया. म्हणजे या माहिती आपण पुन्हा चांगली पाहूया. तर भारतातील सार्वजनिक वितरण व्यवस्था ही जगातील सर्वात मोठी अनुश्रद्धा योजना म्हणून ओळखली जाते. कारण मात्र या बदलामुळे काळानुसार या व्यवस्थेला सुधारणा करण्याची गरज होत होती. कारण या योजनामुळे बऱ्याच गोरगरिबांना फायदा मिळून नव्हता, त्यांना राशन मिळून त्यांच्या घरीही त्यांना धकू लागले नव्हते. तर त्यामुळे त्यांना आता नवीन योजना जाहीर केली आहे. त्यामुळे त्यांना कसं त्यांना आता त्यांच्या मदतही मिळणार आहे, त्यांनी आर्थिकदृष्ट्याही सक्षम होतील. तर अनेक अभ्यासामधून असे दिसून आले की काही कुटुंबाला धान्याऐवजी रोख रक्कम मिळाल्यास त्यांना त्यांच्या गरजा खर्च करण्याचे स्वातंत्र्य मिळाले. म्हणजेच की काही गोरगरिबाला धान्याऐवजी जर पैसे दिले तर त्यांच्या गोरगरिबा त्यांच्या गरजा पूर्ण होतील असे त्यांना वाटून आले आणि त्यांनी ते पैसे देण्याचा निर्णय घेतला. याच विचारातून ही नवीन योजना आकारात आली आहे. कारण या योजनेमुळे विशिष्ट आर्थिक मदत मिळणार आहे आणि प्रत्येक कुटुंबाचे नऊ हजार जर रुपये उत्पन्न असेल तर थेट बँक खात्यात जमा होणार पैसे. म्हणजेच की जर गोरगरिबांच्या खात्यात जर कुटुंबातनी नऊ हजार रुपये जर त्याचे वार्षिक उत्पन्न असेल तर त्यांना बँकेतनी थेट पैसे मिळणार राहतात आणि तेही लवकरात लवकर. तर त्रैमासिक हप्त्याचे वितरण, आधार कार्ड लिंक बँक खात्याला पारदर्शक व्यवहार, लाभार्थी पात्रता. म्हणजे या योजनात बँक खात्याला बँक खात्याला आपलं आधार कार्ड लिंक करणे गरजेचं आहे. कारण त्याच्यामुळेच आपल्या खात्यात पैसे पडू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला मॅसेज येऊ शकणार नाही आणि कदाचित तुमचे पैसे पैसे येऊ शकणार नाही. तर राशन कार्ड धारकांनो कुटुंबाचे या योजनेत लाभ घेऊ शकता, मात्र यासाठी काही निषेध पूर्ण करावे लागतात. कारण या राशन कार्ड धारकासाठी कुटुंबाला काहीतरी फॉर्म भरायला लागतो आणि त्या फॉर्मसाठी कोणते कागदपत्र लागतात तर बघूया. तर आधार कार्ड व बँक खाते असणे आवश्यक आहे. कारण आधार कार्ड बँक खाते असणे गरजेचे आहे, कारण त्याच्यात तुमचे पैसे पडू शकतात. तर ज्यांना आधार कार्ड जर न असतीलच तर ज्यांचे बँक खाते जर नसतील तर त्यांनी लवकरात लवकर बँक खाते काढून घ्यावे, कारण ही योजना लवकरात लवकर सुरू होण्याची शक्यता आहे. कारण एक जानेवारी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस चालू झाले की योजनाला लवकरात तातडीने सुरुवातही होणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुमचे बँक खाते काढून घ्या. तर सदस्यांची माहिती आवश्यक असणे गरजेचं आहे. कुटुंबातील सदस्यांची माहिती अवगत असणे गरजेचे आहे. म्हणजे कुटुंबात तुमच्या सगळ्या सगळ्या जनसंख्याची तुमच्या कुटुंबात जेवढे मेंबर आहेत त्यांची माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्याचे आधार कार्ड जर असले तर त्याची माहिती तर नक्कीच मिळते. अर्ज प्रक्रिया, योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे, कारण ही योजना जर ऑनलाईन होत आहे, ऑफलाईन जर होणारच नाही, कारण या ऑफलाईन योजनामुळे काही ऑफिसर काही अधिकारी पैसे खात आहेत, त्यामुळे ही योजना ऑनलाईन करली आहे. जसे लाडक्या बहिणीची योजना ऑनलाईन डायरेक्ट त्याच्या पैसे खात्यात पडत आहे, त्याच्यामुळे त्यांनाही आता ऑनलाईन योजना काढलेली आहे. तर अर्ज प्रक्रिया सोपी व सुलभ आहे करण्यात आली असून त्यासाठी खालील कागदपत्रे लागणार आहे. म्हणजे की ही योजना फार सोपी आहे आणि फार चांगली आहे आणि त्याच्यासाठी काही कागदपत्रे लागणार आहेत. तर बघूया. पहिला नंबर म्हणजे पहिलं कागदपत्र लागणार आहे राशन कार्डाचे पत्र, म्हणजे तुमच्या राशन कार्ड, आणि दुसरं लागणार आड आधार कार्डाचे पत्र, म्हणजे तुमच्या आधार कार्डात झेरॉक्स किंवा आधार कार्ड लागू शकतो. आणि ते बँक खात्याचे तपशील, तुमचे तुमच्या बँक खात्याचं पुस्तक आणि कुटुंबाचा प्रमुखाचा फोटो, म्हणजे तुमच्या कुटुंबात जे मोठा आहे त्यांना त्यांचा फोटो लागू शकतो. आणि रहिवासी पुरावा, रहिवासी पुरावा तर असणे गरजेचं आहे. आणि उत्पन्नाचा दाखला, ज्यांना उत्पन्नाचा दाखला काढला नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. आणि योजनेचे फायदे म्हणजे की आर्थिक स्वतंत्रता, कुटुंबाला यांच्या गरजेनुसार पैसे खर्च करण्यास स्वातंत्र्य, म्हणजेच की कुटुंबाला आता त्याच्या गरजेनुसार पैसेही खर्च करू शकतात. म्हणजे त्यांना धान्याबरोबर धान्य तर मिळतच, कारण धान्यामुळे त्यांना कसं घरात जो पैसा नाही कारभार लागतो ते त्यांना मिळू शकणार नाही, म्हणून त्यामुळेच त्यांना हा योजना आणली आहे. कारण आता त्यांना पैसे मिळणार, कारण पैशामुळे त्यांची गरजाही पूर्ण करू शकतात.
नमस्कार, राशन कार्ड धारकांना आता एक गुड news आली आहे.
तर मानसिक बचत योजना करण्यात सोपे आले, आकस्मिक खर्चांनी आणि दुर्व्यवस्थापन करणे सुधारणा आहे, कारण या प्रशासकीय खर्चात बचत आणि डिजिटल व्यवहारामध्ये प्रोत्साहन आणि ही योजना भारतातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेत एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे.
त्यांच्या आता राशनात थोडा बदल करण्यात आला आहे. तर त्यांनी भारतातील गोरगरिबासाठी, कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण आणि साधुरिक निर्णय घेतलेला आला होता आहे आणि शासनाने राशन काढण्यासाठी एक नवीन योजना जाहीर केली आहे असून यामध्ये धान्य वाटपाऐवजी थेट त्यांना मदत देण्याचा निर्णय केला आहे.
आणि हे ही योजनातनी कुटुंबाला जीवनमान उंचवले आहे, कारण या योजनातनी कुटुंबाला बराच काही फायदा मिळणार आहे.
म्हणजेच की धान्याऐवजी त्यांना आता मदत मिळण्याचं त्यांना ते केलं आहे. त्यांना आता पाच वस्तू मिळणार आता त्या धान्याऐवजी.
लाभार्थींना या योजनेत लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करावा आणि आवश्यक ती कागदपत्रेही जमा करावी.
तर ते कोणते आता तर बघणार आहोत. तर योजनेअंतर्गत प्रत्येक पात्राला कुटुंबाला रुपयाची मदत मिळणार आहे.
तसेच योजना संबंधित कोणत्याही शंका असतील तर स्थानिक प्रशासन मार्गदर्शन करावे.
म्हणजे की त्यांना आता धान्याऐवजी पैशाने पैसे मिळणार राहतं आणि ते किती मिळणार तर त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण तुम्हाला पूर्ण माहिती मिळाली पाहिजे.
आणि प्रशासन करण्यासाठी योजनेतनी अनेक गरीब कुटुंबांना जीवनातील संक्रमण बदलून घडण्यात येत आहे. कारण ज्यांना काही जर समस्या असेल, तुम्ही जिथे फॉर्म भरत आहे त्यांना लवकरात लवकर तुम्ही कळू शकता.
तर बघूया. तर या लेखात आपण या योजनेत सविस्तर आढावा घेणार आहोत.
तुमचे जर काही शं शंका असतील तर तुम्ही त्यांना सांगू शकता आणि तुम्हाला ते हमखास त्यांचे उत्तर देऊ शकतील.
तर भारतातील सार्वजनिक वितरण व्यवस्था ही जगातील सर्वात मोठी अनुसरता योजना म्हणून ओळखली जाणार आहे.
तर तुम्हाला हा मोठी संधी मिळाली, कारण भारतात गोरगरीब जे आहेत त्यांना खाण्यापिण्याची सोय नसते, त्यांना आता ही मोठी संधी मिळाली आहे, त्यांनी याचा लवकरात लवकर फायदा उचलू शकता.
मात्र या बदलामुळे काळानुसार व्यवस्थित सुधारणा करण्याची गरज आहे. अनेक आसामधून हे दिसून आले की काही कुटुंबांना धान्याऐवजी रोख रक्कम मिळण्यात त्यांना त्यांची गरजा पूर्ण पूर्ण करण्याचे स्वातंत्र्य मिळाले.
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जर चांगला वाटला तर आपल्या चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच व्हिडिओ आम्ही आणत असतो आणि तुम्हाला नवीन नवीन योजनेचा फायदाही मिळू शकतो.
म्हणजेच की काही कुटुंबाला समज हे आलं की त्यांना पैसे धान्याऐवजी पैसे मिळाले, त्यांना गरजा पूर्ण होतील हे असं त्यांचं आश्वासन होतं.
आणि त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा.
तर याच विचारातून ही नवीन योजना आकारात आलेली आहे.
तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.